नमस्कार मैत्रिणींनो, कालपासून जरा थंडी जास्त वाढलेली आहे आणि आमच्या इकडे तर काय सांगू नका, घरात तर इतकं गार लागते. म्हणजे वरती एक मजला आहे आणि खाली गोडाऊन आहे आणि हे मध्ये जे आहे मधलं तिथंच आमचा स्वयंपाक असतो आणि तिथंच खायचं प्यायचं सगळं असल्यामुळं जास्त बसण्यात तिथंच येतं आणि या मजल्यात इतकं गार लागतं आहे. आता बसले होते सहज कॉफी पित आणि दिवस मावळला आहे. आणि एक गोष्ट अशी आहे की आईनं सांगितलं होतं की दिवस मावळला की खायचं प्यायचं वगैरे काही नाही, जे काही आपलं तुझा बाप गेला त्याला जेवायला मिळत नाही. मला आज खरं तर भूक लागली होती, कारण आज थंडी पडल्यामुळं मी आज आंघोळच केली नाही आणि दुपारी आंघोळ केली 2च्या दरम्यान आणि नंतर चिऊ शाळेतून आल्यानंतर तिनं ॲपल खाल्लं आणि मी म्हटलं की ती परत झोपत नाही म्हणून म्हटलं तिला घेऊन झोपूया आणि तिला घेऊन बरोबर झोपली, ती झोपच लागली. मग आता खूप भूक लागली होती, परंतु आता काय करणार. आईने सांगितलेले ते शब्द आठवले की जेवायचं नसतं दिवस मावळला की आपल्या म्हणजे तुझ्या बापाला जेवायला मिळत नाही, वरती स्वर्गात जेवायला दिलं जात नाही, असं तिने तिच्या पद्धतीनं सांगितलं होतं. पण कसं असतं, आपल्या आईनं आपल्याला काही जरी सांगितलं तर आपल्याला ते खरं वाटतं आणि ज्यावेळेस विषय आपल्या वडिलांचा येतो मग ते आपल्याजवळ असो किंवा नसो, परंतु त्यांना जेवायला मिळत नाही असं तिनं म्हणल्यामुळं मी माझी भूक टाळली आणि म्हटलं की आपण आता कॉफीच पिऊया. आणि मी चहा खूप दिवस झालं सोडला, म्हणजे ते गेल्यानंतर प्रत्येकजण घरातलं काही ना काय पाळतं त्या व्यक्तीच्या नावानं. मग मी चहा पाळला होता आणि ते गेल्यापासून चहा बंदच केला होता. आणि ते झालं एक वर्ष पण झालं, ते श्राद्धा दिवशी प्यायचं असतं त्या दिवशी फक्त एक दिवस चहा पिला. नंतर विचार केला की जे काही माझे वडील माझ्या आयुष्यातून गेलेत ते परत येणार नाहीत, तर चहा तरी का माझ्या आयुष्यात परत यावा, मला एवढं कंट्रोल होणार नाही का त्यांच्यासाठी चहा, म्हणून मी चहा सोडून दिला. कॉफी पण घेते, पण मी दुधातली कॉफी कधी पित नाही, ब्लॅक कॉफी पिते आणि ते पण सारखं नाही. ज्यावेळेस माझं डोकं दुखतं त्यावेळेसच मी कॉफी घेते, म्हणजे सतत नाही, सकाळ संध्याकाळ वगैरे असं कॉफी घेत नाही. आणि आत्ता भूक लागली आहे म्हणून आज कॉफी घेते. तर असं असतं की हे कितपत खरं आहे कितपत खोटं आहे हे मला माहीत नाही की स्वर्गात गेलेल्या व्यक्तीला त्याच्या जर समजा मुलांनी किंवा मुलींनी काय खाल्लं दिवस मावळाच्या वेळेला तर त्याला खायला मिळत नाही.
आपण आपल्या आईने सांगितल्यामुळे त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करत नाही किंवा ही अंधश्रद्धा म्हणून, पण तो तिचा शब्द आपल्याला खरा वाटतो आणि आपण खरं मानतो. आणि तसंच काहीच माझं पण होतं, ज्या काही गोष्टी आईने सांगितलेल्या असतात ते मी पाळण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्यावेळेस खरं बघायला गेलं तर ज्यावेळेस आपल्या वडिलाचा विषय येतो त्यावेळेस तर आपण नक्कीच करणार, हे आपल्यासाठी काही नाही. आणि गेलं तसं म्हणजे त्यांना जाऊन आता वर्ष दीड वर्ष झाले, ते गेलं तसं संध्याकाळी म्हणजे दिवस मावच्या वेळेला मी कधीच जेवण करत नाही. मग कितीही भूक लागू दे, काही होऊ दे, ते मी पाळतेच. तुमचं याच्यावरती काय मत आहे ते मला नक्कीच सांगा. हे खरं असतं का आणि तुमच्या इकडे पण ह्या अशा गोष्टी पाळल्या जातात का? आणि हे खरं असत्य आहे का अंधश्रद्धा आहे हे मला माहीत नाही, परंतु आईनं सांगितले म्हणून ह्या सगळ्या मी गोष्टी करते. तर आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. मी आता इथे थांबते. धन्यवाद.